ग्रामीण भागात आपल्या शेतीची राखण करणारा एक म्हसोबा प्रत्येक गावात असतोच. आपण त्याला दरवर्षी खारा अथवा गोड नैवेद्य दरवर्षी दाखवतो. मी देखील तुमच्या उसाचे राखण करणारा म्हसोबाच असून 5 वर्षातून फक्त एकदाच मताचा नैवेद्य दाखवा म्हणजे मी तुमच्या उसाची राखण करतो, अशी मागणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांनी केली. ते येडेमच्छिंद, तालुका वाळवा येथे लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराचा शुभारंभ करताना बोलत होते. प्रचार शुभारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी उपसरपंच संदीप दबडे हे होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार व अभिवादन करून सुरू झालेल्या प्रचार शुभारंभात बोलताना राजू शेट्टी पुढे म्हणाले की, आज खोके घेऊन पक्ष बदलणारे आणि साखर कारखानादार एकत्र येऊन मतदार आणि कार्यकर्त्यांच्यावर प्रचंड दबाव आणत असून कार्यकर्त्यांच्यावर खोटे आरोप करून खोट्या केसेस दाखल करीत आहेत. परंतु सामान्य कार्यकर्त्याला विनाकारण त्रास दिल्यास गाठ माझ्याशी आहे हे त्यांनी विसरू नये.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.